नमस्कार मंडळी, आपल्या चॅनलवर तुमचं स्वागत आहे. आजच्या दिवसाची सुरुवात गरमागरम चहा आणि टोस्ट खाऊन केली. वसुबारस होती, त्यामुळे दारात मस्त अशी रांगोळी काढली. दिवसभर भरपूर काम करायचं होतं, त्यामुळे सकाळी सकाळी मुगाचे दोशे, फोडणीचा भात, फोडणीची पोळी खाल्ली आणि कामाला लागले. सगळ्यात पहिल्यांदा बनवायला घेतले ते म्हणजे शंकरपाळे. गव्हाच्या पिठाचे शंकरपाळे मला बनवायचे होते. दुधामध्ये साखर विरघळवून घेतली. गव्हाच्या पिठामध्ये थोडासा बारीक रवा घातला, 1 चमचा चवीनुसार मीठ घातलं आणि त्यामध्ये कडकडीत तुपाचं मोहन घालून मोहन पिठाच्या कणाकणाला चोळून घेतलं. त्यानंतर आपण साखर मिक्स केलेलं दूध घालून मस्त असं पीठ मळून घेतलं आणि हव्या त्या आकाराचे छानसे शंकरपाळे पाडून घेतले. या प्रकारे मी शंकरपाळ्याच्या पोळीची न घडी करते, त्यामुळे काय होतं, शंकरपाळ्याला लेयर्स खूप छान येतात. मस्त असे शंकरपाळे काढून तयार झाले माझे. खूप खुसखुशीत हे गव्हाच्या पिठाचे शंकरपाळे बनतात. दर्शीलला शंकरपाळे खूप आवडतात, त्यामुळे मी नेहमी मैदाचा वापर न करता गव्हाच्या पिठाचे शंकरपाळे बनवते, खूप मस्त होतात. शंकरपाळे तर करून झाले होते. नंतर बारी होती चकलीची, जो की दर्शीलचा आणखी एक आवडता पदार्थ. भाजणीची चकली मी काही कधी ट्राय केलेली नाही आणि चकली भाजणीसाठी इथं गिरणीसुद्धा मिळत नाही, त्यामुळे मी नेहमी झटपट या तांदळाच्या व पिठाच्या व डाळव्याच्या चकल्या बनवते. तांदळाचं पीठ आणि डाळव्याचं पीठ कडकडीत गरम पाणी घालून तेलाचं मोहन घालून मळून घ्यायचं. मस्त कुरकुरीत चकल्या तयार होतात आणि ह्या संपेपर्यंत कुरकुरीत राहतात. आमच्याकडे ह्या खूप आवडतात, त्यामुळे मी दरवर्षी याच चकल्या बनवते. आता बारी होती पोह्याच्या चिवड्याची. दगडी पोहे मस्त फुल गॅसवर तेलाला ताव असताना तळून घेतले. इथं पोह्याच्या चिवड्याचा मसाला मी तयार केला. थोडंसं बडीशोप, काळे मिरे, धने वगैरे भाजून घेतले. त्यामध्ये आमचूर पावडर, हळद, लाल तिखट घातलं. त्याचा मिक्सरला मसाला बनवून घेतला. तळलेल्या पोह्यामध्ये मीठ, पिठी साखर, मसाला, काजू, शेंगदाणा, डाळवं वगैरे तळून घातले आणि मिक्स करून घेतला. घरच्या घरी इतका चटपटीत आणि कुरकुरीत चिवडा तयार होतो ना की बाहेरचं पॅकेटचा मसाला वगैरे तुम्हाला वापरायची सुद्धा गरज नाही. फक्त पोहे तळता आपल्याला आले पाहिजेत. पोहे तळताना ना अगदी फुल गॅसवर तळायचे, म्हणजे हा पोह्याचा चिवडा तेलकट होत नाही. तेलाला भरपूर ताव आलेला असला पाहिजे. त्यानंतर यावर्षी ना आम्हाला अगदी ताजा ताजा खवा मिळाला होता. अर्धा किलोच्या जवळजवळ हा खवा मिळालेला होता. त्यामुळे मी याआधी कधीही गुलाबजामुन ट्राय केलेले नव्हते, पण यावेळेस जरा ट्राय करूयात म्हटलं. खव्यामध्ये मी थोडंसं पनीर मिक्स केलं. इथं चाचणीसुद्धा तयार झाली होती आणि मैदा मिक्स करून मस्त असे गुलाबजामुन तयार केले. अर्धा किलो खव्याला जवळजवळ मी इथं 300 ग्रॅम एवढा मैदा वापरला होता आणि 50 ग्रॅम पनीर. पण अगदी मस्त असे गुलाबजामुन बनवून तयार झाले, रसरशीत झाले होते, सगळ्यांना खूप आवडले. दिवसभर एवढे फराळाचे पदार्थ करून भरपूर थकले होते, त्यामुळे संध्याकाळी फक्त मसाला पुलाव बनवला खायला.
वसुबारस होती, दिवाळीचा पहिला दिवा लागणार होता, त्यामुळे संध्याकाळी दिवे लावून घेतले. दिवाळीत खरंच प्रत्येक दिवसाला वेगळं महत्त्व आहे आणि प्रत्येक दिवाळीच्या दिवसात उत्साह हा काही वेगळाच असतो. दिवाळीचा पहिला दिवस, पहिला दिवा लागला, मस्त फराळाचं बनवून तयार झालं होतं. सगळीकडे असं प्रसन्न वातावरण होतं. वसुबारस होती, त्यामुळे गाई गोऱ्याची पूजासुद्धा केली. त्याचा काही मला व्हिडिओ शूट करता आलेला नाही. व्हिडिओ आत्तापर्यंत बघत असताल, आपल्या चॅनलवरचे व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर एक कमेंट करत जा, व्हिडिओला लाईक करत जा. चॅनल अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब जरूर करा. असेच मस्त मस्त व्हिडिओज तुम्हाला पाहायला मिळतील. चला, मी भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.